या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
श्री दरीदेवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा मान हा विसापूर येथील श्री माने यांच्याकडे. श्री दरीदेवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा मान हा विसापूर येथील श्री माने यांच्याकडे असल्याने त्यांच्याकडून शनिवारी श्री जकमादेवीस व श्री दरीदेवास महानैवेद्य दाखवण्यात आला. रविवारी पहाटे मूळ नक्षत्रावर श्री दरीदेव व श्री जकमादेवीची पालखी व सबीना यांची भेट होत असताना लाखो भक्तांनी श्री दरीदेवाच्या नावानं चांगभलं, श्री जकमादेवीच्या नावानं चांगभलच्या गजर करीत श्री दरीदेव व श्री जकमादेवीच्या पालख्यांवर भंडाऱ्यांची उधळण केली. यावेळी संपूर्ण परिसर भंडाऱ्याने पिवळा झाला होता. श्री दरीदेव व श्री जकमादेवीची पालखी भेटीनंतर या यात्रेची सांगता झाली. या यात्रेत नारळ विक्रेते यांच्याबरोबरच अन्य व्यावसायिकांची कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.